जय भीम. मी संजय भाऊ जयराम कांबळे, भारतीय दलित पॅंथरचा महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. लातूर लोकसभेचे विद्यमान खासदार आदरणीय शिवाजीराव काळगे यांनी बोगस कागदपत्राच्या आधारे जात पडताळणी प्रमाणपत्र मिळवून 2024मध्ये अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या लातूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्यांनी बोगस नोंदीच्या आधारे प्रमाणपत्र मिळवले आणि त्याचं जात प्रमाणपत्रे रद्द व्हावं यासाठी आम्ही जुलै 2024मध्ये औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. याचिका दाखल केल्यापासून खासदार शिवाजीराव काळगे त्या याचिकेमध्ये नंबर 3ला प्रतिवादी आहेत, नंबर 1ला प्रिन्सिपल सेक्रेटरी आहेत, नंबर 2ला लातूर जात पडताळणी अधिकारी आहेत आणि नंबर 3ला काळगे साहेब आहेत. याचिका दाखल केल्यापासनं त्यांना नोटीस इश्यू झाल्यापासून खासदार काळगे हे उच्च न्यायालयामध्ये हजर झाले नाहीत किंवा त्यांनी वकिलामार्फत शपथपत्र दाखल केलं नाही. अनेक तारखा झाल्या, अनेक तारखामध्ये त्यांनी वेगवेगळे कारणं देऊन न्यायालयामध्ये हजर राहण्याचा आणि शपथपत्र दाखल करण्याचा टाळलेला आहे. म्हणून आमच्या वकिलाने 18 जूनच्या तारखेमध्ये युक्तिवाद केला की खासदार काळगे हे जाणीवपूर्वक न्यायालयामध्ये हजर होत नाहीत, कारण त्यांना पिरियड डिले करायचा आहे, त्यांना वेळ घालवायचा आहे. हे आमच्या वकिलांनी निदर्शनास आणून दिल्यानंतर 18 जूनला कोर्टाने त्यांना ताकीद दिली होती की पुढच्या तारखेला तुम्ही हजर राहा, हजर नाही राहिला तर आम्ही मग वादीच्या वकिलाचा म्हणणं ऐकून घेऊन निर्णय देऊ अशी तंबी दिल्यामुळं 10 तारखेला, गेल्या महिन्यात 10 तारखेला कोर्टाची तारीख होती, त्याही तारखेला माननीय शिवाजीराव काळगे साहेब उपस्थित झाले नाही. त्यावेळेसही आमच्या वकिलांनी युक्तिवाद करून त्याने माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं की वाय पिरियड डिले करत आहे. त्यावेळेस कोर्टाने डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना त्यांच्या वकिलांना याने सक्त तंबी दिलेली आहे की आता पुढची तारीख तुमची ही शेवटची राहील. तुम्हाला मागं सूचना देऊन सुद्धा तुम्ही ह्या तारखेला हजर झाला नाही म्हणून कोर्टाने त्यांना 2000 रुपयाची कॉस्ट लावलेली आहे आणि तंबी दिलेली आहे की आता पुढच्या तारखेला तुम्ही हजर जर नाही झालात तर वादीच्या वकिलाचं म्हणणं ऐकलं जाईल, तुमचं म्हणणं ऐकलं जाणार नाही, अशी सक्त ताकीद माननीय न्यायालयाने दिलेली आहे. म्हणून यावरून आता आम्हाला आमच्या अपेक्षा हे झालेल्या आहेत की आता आमचा निर्णय आमच्या बाजूने लागेल अशी आमची अपेक्षा आहे. कारण न्यायालयाने दोन वेळेस याच्यात दखल घेतलेली आहे आणि गंभीर स्वरूपाचा आदेश दिलेला आहे. त्या अगोदरही आम्ही जात पडताळणी समितीला दिनांक 15/7/2025 रोजी अर्ज आमच्या वकिलामार्फत अर्ज केला होता की जात पडताळणी कायदा 2000 कलम 7(1) नुसार दिलेलं जात पडताळणी प्रमाणपत्र वापस मागून येऊन रिकॉल करून किंवा जप्त करून ते रद्द करण्याचे अधिकार जात पडताळणी समितीला असल्याने आम्ही दिनांक 15/7/2025 रोजी जात पडताळणीला अर्ज केला, पण त्यावरही जात पडताळणीनं काही सुनावणी घेतली नाही किंवा काही कारवाई केली नाही. म्हणून त्यांना आम्ही एक रिमाइंडर पत्रही दिलं आहे. त्यानंतर जात पडताळणी समितीच्या अधिकाऱ्यांना आम्ही लेखी पत्र देऊन निदर्शनास आणून दिले की शिवाजीराव काळगे साहेबांनी 2019मध्ये आपल्याकडे प्रस्ताव दाखल करताना 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लेखी दिलेलं आहे की मी महाराष्ट्रातल्या कुठल्याही जात पडताळणी समितीला प्रमाणपत्र पडताळणीसाठी अर्ज केला नाही किंवा जात पडताळणी प्रमाणपत्र समितीने माझा अर्ज अवैध केला नाही असं शपथपत्र दिलं. परंतु आम्ही निदर्शनास आलो की त्यांनी पुणे जात पडताळणीला अर्ज केला आहे आणि पुणे अर्ज जात पडताळणी समितीने त्याचा अवैध केला आहे. याचा पुरावा आम्ही जात पडताळणी कार्यालयाला दिला आणि सांगितलं की याच्यावर गुन्हा दाखल करा, आपली फसवणूक केलेली आहे. त्यावर त्यांनी काय कारवाई करते बघूया आता. त्याच्यानंतर प्रवेश निर्गम उतार्यामध्ये त्यांनी हेराफेरी केलेली आहे. ते हेराफेरी केल्याचंही तेथील प्रॉपर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राणी अंकुलगा यांच्या मुख्याध्यापकांना निदर्शनास आणून दिलं आहे की इथं हेराफेरी झालेली आहे शासकीय दस्तऐवजात प्रवेश निर्गम उतार्यामध्ये. त्या बाबतीत गुन्हा दाखल करा त्यांना पत्र दिलेलं आहे. त्याच्यानंतर गटशिक्षण अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही दाखल करा गुन्हा, नाहीतर मग त्यांना आदेशित करा. याच्या पलीकडे आम्ही तर माननीय प्राथमिक शिक्षण अधिकारी लातूर यांनाही निवेदन दिले आहे की आपण स्वतः दाखल करा, नाहीतर मग आदेश करा गुन्हा दाखलचा. बघूया त्यांनी काय कारवाई करते. त्याचबरोबर खासरा पाणी पाहणी अहवालामध्ये सुद्धा हेराफेरी केला असल्यामुळं तहसीलदार शिरवानपाळ यांना सुद्धा लेखी निवेदन देऊन आम्ही मागणी केली आहे की येथे गुन्हा दाखल करा. त्याच्यानंतर लातूरचे जिल्हा दंडाधिकारी यांनाही आम्ही निवेदन दिले आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये आपण जातीने लक्ष घालून या बाबतीत गुन्हा दाखल करण्याचे आदेश द्यावेत अशी आम्ही विनंती केलेली आहे. आता याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे, याच्यात काय कारवाई होते बघूया. कारण या बोगस कागदपत्राच्या आधारे खासदार शिवाजीराव काळगे यांनी जात प्रमाणपत्र मिळवून या ठिकाणी खऱ्या अनुसूचित जातीच्या उमेदवाराच्या हक्कावर गदा आणलेला आहे. आणि या अगोदरही सोलापूरमध्ये, अमरावतीमध्ये असा गदा आणलेला होता, पण तिथं असाच वेळ घालूपणा झाल्यामुळे तिथं वेळ गेलेला आहे. इथं वेळ जाऊ नये म्हणून आम्ही न्यायालयाच्या प्रतीक्षेत आहोत, न्यायालयाच्या मागे आहोत आम्ही. आणि न्यायालय आमची हे पाहून त्या दखली घेत आहे. न्यायालयाने दोन वेळा आदेश काढलेले आहेत म्हणून आम्हाला अपेक्षा वाढलेली आहे. आणि आमचा मुख्य हेतू, आमचा उद्देश असा आहे की आता लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता येणाऱ्या ना महानगरपालिका आहे, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहे, या आगामी निवडणुकामध्ये जर याकडे लक्ष नाही घातलं तर मग अशा अनेक लोक टकलावून आहेत, तेही बोगस कागदपत्राच्या आधारे उमेदवारी भरतील आणि पुन्हा हक्काच्या जागेवर, अनुसूचित जातीच्या हक्काच्या जागेवर हे बोगस लोक निवडून येतील. याच्यासाठी त्यांना प्रतिबंध बसला पाहिजे. याच्यासाठी आम्ही हे सगळी लढाई लढत आहोत. न्याय लढाई तर लढणारच आहोत, पण ग्रासरूटवर जे काही पद्धतीनं लढता येईल त्या पद्धतीने लोकशाही मार्गाने आम्ही लढणार आहोत. ही लढाई यशस्वी व्हावी यासाठी आम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांना आम्हाला पाठबळ द्या अशी विनंती केली करून आज पत्रकार परिषद घेतलेली आहे.